आषाढी एकादशीला उपासाचे आप्पे कसे बनवायचे, फक्त दोन साहित्य वापरायचं आणि त्याचे आप्पे करायचे. अतिशय कुरकुरीत असे आप्पे होतात. आपण नेहमी खिचडी खातो, परंतु आज मी तुम्हाला आप्पे करून दाखवणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. इथे मी दोन पाकिट घेऊन आली आहे. एक पाकिट आहे साबुदाण्याचा आणि दुसरा पाकिट आहे वरई, त्याला भगरसुद्धा म्हणतात. आता आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही एक वाटी घ्यायची, त्या वाटीनेच आपल्याला मापायचं आहे. आता मी इथे एक वाटी काढलेली आहे आणि त्या वाटीच्या मापानेच मी आता भगर घेणार आहे. आता भगर इथे मला एक वाटी भगर घ्यायचा आहे आणि तो एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता एक वाटी भगर घेतल्यानंतर आपल्याला साबुदाणासुद्धा घ्यायचा आहे. आता साबुदाणा अर्धी वाटीच्या कमी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा टाकल्यामुळे काय होते, आप्पे कुरकुरीत होतात, म्हणून साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. आता साबुदाणा आणि भगर किंवा वरई हे दोन्ही आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. त्याचा उग्र भाज केला पाहिजे, म्हणजे इथपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. दोन मिनटं जास्त भाजायचं नाही आणि थंड करायला ठेवायचं आहे. आता तोपर्यंत बाकीची तयारी करू. इथे एक बटाटा घेतलेला आहे, तो आपल्याला शिरून घ्यायचा आहे आणि तीन ते चार मिरच्या घ्यायच्या आहे, त्यालासुद्धा आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता भगर आणि साबुदाणा दोन्हीही थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आपल्याला, त्याची बारीक अशी बारीक करून घ्यायचं, बारीक पीठ करून घ्यायचं आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. कारण साबुदाणा असल्यामुळे कसं थोडा वेळ लागतो, म्हणून थोडं दोन ते तीन मिनटं चांगलं फिरवून घ्यायचं आपल्याला. आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच वाटीने आपल्याला त्यामध्ये दही टाकायचं आहे. एक वाटी दही टाकायचं आणि दही टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे. नंतर लागेल तसं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पूर्ण मिक्स झाल्यानंतर आता त्याला आपल्याला दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे.
बाजूला ठेवून द्यायचं दहा मिनटं. अतिशय इन्स्टंट असं आहे. जो बटाटा आपण शिलून ठेवला होता ना त्याला आपल्याला किसून घ्यायचा आहे. जाड्या किसणीने किसायचा आपल्याला, फक्त एक बटाटाच किसायचा. किसून त्याला आपल्याला पाण्यात ठेवून द्यायचा आहे, नाहीतर तो काय होईल, काळपट पडेल. आता दहा मिनटं झाल्यानंतर बघायचं खूप फुलून आलेलं आहे पीठ आपलं. परी त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर दीड ते दोन वाटीच्या जवळजवळ इथे पाणी टाकण्यात आलेलं आहे. नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ, हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आणि जो आपण किस केला होता ना बटाट्याचा त्याला पाण्यातून चांगलं पिळून घ्यायचं आणि पिळून नंतर आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर टाकायचं. जर तुम्ही खात असाल तर कोथिंबीर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. त्यामध्ये इनो टाकायचं. आता इथे मी अर्धी पुडी इथे इनो टाकलेला आहे किंवा तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आप्पे पात्र आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तूप सोडायचं आहे. तुम्ही तुपाचे करू शकता किंवा तेलाचे सुद्धा करू शकता, असं काही नाही. नंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण साच्यामध्ये हे बॅटर टाकायचं आहे. जसं आपण आप्पे करतो ना त्याच पद्धतीने हे आप्पे करायचे. झाकण ठेवायचं, दोन ते तीन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मधात चेक करून बघायचं आहे. वरची बाजू थोडीशी ड्राय झाली की नंतर आपल्याला लगेच पलटून घ्यायचं आहे. बघा बिल आणि दोन्ही साईडनी चांगलं शेकून घ्यायचं आहे. हे आप्पे अतिशय कुरकुरीत होतात आणि नरमसुद्धा होतात, आतून नरम. आता चटणीसाठी शेंगदाणा कूट ऑलरेडीच बारीक होता, त्यामध्ये कोथिंबीर टाकलेला आहे आणि दही टाकून त्याची मस्त चटणी करायची आपल्याला. आता गरम गरम आप्पे आणि त्याच्यासोबत आपल्याला ती चटणी, ह्या चटणीसोबत हे आप्पे अतिशय सुंदर लागतात. नक्की तुम्ही करून बघा. आता आषाढी एकादशी लवकरच येणार आहे. मी तर हाच पदार्थ करणार आहे आषाढी एकादशीला, कारण खूप सुंदर लागतो हा, अतिशय सुंदर लागतो. नेहमी नेहमी आपण उसळ करतो ना, त्याच्यासाठी ते न करता यावेळेस आप्पे करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.